नमस्कार मित्रांनो, नवीन शैक्षणिक व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत. नवीन व्हिडिओमध्ये आज आपण इयत्ता पहिली विषय मराठी यामधील अठ्ठावीस नंबरच्या खार या कवितेविषयी माहिती जाणून घेणार आहोत. चला तर मित्रांनो, सुरू करूया आजचा व्हिडिओ. सुंदर सुंदर मजेदार, शेपूट तिचे झुपकेदार, बसते कशी डौलदार, उभी राहते ऐटदार. लुकलुक डोळे बघती, खुटखुट कान ऐकती. भरभर पळे रस्त्यावर, झरझर चढे झाडावर. धडपड करी फार, झटपट होई पसार. छान छान अशी खार, साऱ्यांना आवडे फार फार. अशा पद्धतीने ही कविता आहे. आता या कवितेवर खाली एक स्वाध्याय दिला आहे. कवितेतील यमक जुळणारे शब्द लिही. पहिला शब्द आहे मजेदार, त्याच्याशी यमक जुळणारा शब्द आहे झुपकेदार. डौलदार, ऐटदार. बघती, ऐकती. फार, खार. धन्यवाद मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपल्याला नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू लवकरच नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत बाय.